हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. तर मी नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते. तसंच हँड मंगळसूत्राचा जो व्हिडिओ आहे, खूप दिवसांची रिक्वेस्ट होती, तर त्यानुसार मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. सध्या खूप जास्त चालत आहे, मार्केटमध्ये खूप जास्त फॅड आहे या गोष्टीचं. थंबनेलवरून सुद्धा तुम्हाला कळालं असेल की काय प्रकार आहे, म्हणजे हँड मंगळसूत्र वगैरे काय म्हणतात ते. आणि ते जर जसं मंगळसूत्र आपण हातात घालतो, बऱ्याच बायकांची गळ्याला रॅशेस वगैरे येतात, त्यामुळे ते हातात वगैरे घाला घालतात. आणि तसं मंगळसूत्र ती फॅशन म्हणून सुद्धा घालतात ॲक्च्युली, नाही की म्हणजे फक्त मंगळसूत्र घालायचंच आहे म्हणून वगैरे असं काही नाही आहे. तर जे मंगळसूत्र आहे ते आपण फॅशन म्हणून बांगडीच्या ऐवजी ब्रेसलेट टाईप जे आहे ते असं हे फर्स्ट मंगळसूत्र आहे या प्रकारचं. तुम्ही तुमच्या हजबंडचे नेम इनिशियल घेऊ शकता, सिंगलमध्ये घेऊ शकता किंवा डबलमध्ये घेऊ शकता. Because of म्हणजे तुमचं जर घेतलं तर दोघांचंही जास्त छान वाटतं. दोघांचं वय म्हणजे त्याला सिमिलर करून ते ज्वेलर तुम्हाला करून देतात. आणि हे कमी ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पाहिजे असेल, कमी सोनं लागावं पण आपली फॅशनसुद्धा व्हावी, तर ती या प्रकारे म्हणजे त्याला थोडे कमी मणी, थोडा कमी काळे मणी जा जेवढे जास्त टाकले तेवढे कमी सोनं लागतं. आणि काळ्या मण्यानेच ॲक्च्युली त्याला हँड ब्रेसलेट म्हणण्याचं कारण हेच आहे की त्यात काळे मणी असतात म्हणून, बाकी दुसरं काही नाही. हे जे आहे मुहूर्त मणी वगैरे याला म्हणतात. मुहूर्त मणी हे हँड ब्रेसलेटमध्ये सुद्धा वापरतात. याला हुक असते. हुक नसली तरी तुम्ही हे सिम्पल जर तुम्हाला गाठून घ्यायचं असेल घरी, तुमच्याकडे गोल्डचे मणी असेल आणि तो जर तुम्हाला ते गाठून घ्यायचे असेल तर नक्कीच तुम्ही गाठा, ते सुद्धा छान दिसतं. म्हणजे कमी ह्याच्यात एका ग्रॅमचे जरी मणी असतील आणि ते तुम्ही ओवून घेतले तर जास्त छान दिसतात. आणि तुमचं बिग बजेट असेल ना, तर सोन्याचा भाव खूप वाढलेला आहे, त्यामुळे बिग बजेट जर असेल तर तसं तीन ग्रॅमच्या वरती हे जास्त बसून जातं, तीन चार ग्रॅमपर्यंत बसते. थोडं हेवीवालं कड्या टाईपमध्ये जर केलं तर अशा प्रकारचे असतात ते, स्क्रीनवर दिसते ते. त्याला ब्रेसलेट पण, कडं पण, काळे मणीसुद्धा, हुकसुद्धा, म्हणजे सगळं येतं. आणि नवीन नवीन डिझाईन असतात यात, मार्केटमध्ये खूप सगळ्या अवेलेबल आहेत. आणि विशेष म्हणजे हे ॲडजस्ट होतं, कमी जास्त करता येते. तुम्ही बा हेल्दी असाल तर हेल्दी लेडीजसाठी किंवा बा थिन असाल खूप तर त्या लेडीजसाठी. यात डायमंडचे प्रकार खूप आलेले आहेत, डायमंडचे प्रकारसुद्धा खूप आलेले आहेत त्यात. तर हे पाच डायमंड वगैरे रोज गोल्डमध्ये पण आहेत.
सोन्यामध्ये नसेलच पाहिजे तर थोडं चांगल्या ब्रँडचंसुद्धा आपण घेऊ शकतो. चांगल्या ब्रँडमध्ये इन्व्हेस्ट करायला काही हरकत नाही. म्हणजे ही दिवसेंदिवस लागणारी गोष्ट आहे आणि छान दिसते ॲक्च्युली, असायला हवं आपल्याकडे एखादं हे असं. मी सुद्धा बनवून घेणार आहे. हे जे आहे ह्याची पण डिझाईन खूप जास्त छान आहे. हे थोडं लांब आहे आणि काही काही तर असे आहेत जे गळ्यात पण वापरता येतात आणि हातामध्ये पण वापरता येतात. त्याची लेंथ जास्त आहे पण ते ॲडजस्ट करतात, त्याच्या हुक्स कमी जास्त करता येतात, अशा प्रकारचे आहेत. आणि या डायमंड ब्रेसलेट, त्यानंतर ब्लॅक मनी, पेंडंट, हुक्स हे सगळं जे आहे ते तुम्ही तुमच्या मनाने बनवून घेऊ शकता. जसं की हे दोन तीन दोन तीन ग्रॅमच्या पेक्षा जास्तच लागतं ॲक्च्युली त्याला आणि दिसायला खूप जास्त, साडीवर तर खूपच जास्त छान दिसतं आहे. माझे हे जे सगळे आवडीचे फोटोज आहेत ते मी स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. हे खूप लाईट वेट आहे, हे दोन ग्रॅममध्येच बसून जाईल, कारण हे अठरा कॅरेटमध्येच आहे बहुतेक, त्यामुळे अठरा किंवा वीस कॅरेटमध्ये आहे. तसं तर बावीस कॅरेटमध्ये पण भेटतात, चोवीसमध्ये चोवीसमध्ये तर प्लेन असतात, मग त्यात काळे मोती वगैरे टाकत नाहीत. आणि याला हुक वगैरे ही अशी गोफाची जर घेतली ना तर त्याला म्हणजे कमी हे लागते सोनं. यासाठी हे असं मण्या वगैरेचं ॲक्च्युली ना हे लहान मुलांना घालायचे, यांना आमच्या साईडला मनगट्या असं म्हणतात. आता सगळेच फॅशनमुळे घालायला लागले तर छान दिसतं. सो असं हे जे आहे ना व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. कोणतं ब्रेसलेट तुम्हाला आवडलं ते तुम्ही नक्कीच सांगा, आमच्या कमेंटमध्ये सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर म्हणजे हा व्हिडिओ बघितला तुम्ही शेवटपर्यंत, पण याच्या आधीचे जर तुम्ही व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा काय आहे त्या व्हिडिओमध्ये. नक्कीच तुम्हाला टिप्स काही न काहीतरी भेटेल. आणि अशा सगळ्या व्हिडिओजसाठी तुम्ही आमच्या चॅनलवरती बनून राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. So thank you. This is our video.